त्याप्रमाणे हाँ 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 हा राज्यव्यापी आंदोलन आहे तुम्ही तुम्ही म्हणाला की स्वतः मोदींना कुठेतरी संसार नाही म्हणून त्यांना कुंकुवाची किंमत माहित नाहीये आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र ब्रश हा जो आज आंदोलन केलेला आहे हे आंदोलनाचं आंदोलन, आंदोलन माझा शिंदूर आणि माझा देश या अंतर्गत शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं केलेलं आहे आज खरं तर मग अशी मी भाषणात सांगितलं की मोदींना संसार नाही किंवा ते संसार करत नाही त्यामुळे या चुटकीभर शिंदूरची किंमत त्यांना कळणार नाही आहे जुलैमध्ये ज्या अतिरेक्यांनी आपल्या सव्वीस बांधवांची निघृण हत्या केली त्यांच्या बायकांच्या समोर त्यांच्या मुलांच्या समोर त्यांना गोळ्या घालून मारण्यात आलं हे अक्क जग ह्या गोष्टीमध्ये हळहळं आहे त्यामुळं यो मोदींनी युद्ध जाहीर केलं अवघ्या काहीच दिवसात ट्रम्पच्या सांगण्यावरून युद्ध बंद केलं पाकिस्तानचं पाणी अडवू पाकिस्तानला कुठलंही पाकिस्तानशी आर्थिक व्यवहार करणार नाही म्हणून फक्त त्यावेळी निवडणुका तोंडासमोर तो होत्या डोळ्यासमोर निवडणुका ठेवून या घोषणा केल्या आणि आज पाकिस्तानबरोबर कुठलंही संबंध ठेवणार नव्हते हे सरकार मग आज ही जी मॅच आहे ती कुणाच्या हितसंबंध सांभाळण्यासाठी आहे याचा विचार कुठेतरी आपण केला पाहिजे कारण एका घरातला कर्ता पुरुष गेला तर अख्खा त्याचा संसार उद्ध्वस्त होतो याचा विचार मोदींनी केला पाहिजे आणि त्याचसाठी आमचे उद्धवसाहेब खूप सेन्सिटिव्ह आहेत आणि शिवसेना ही नेहमी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करत आहे त्यामुळं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना या ज्या लोकांच्या भावना आहे त्याची जाणीव आहे आणि आज त्या जाणीवेतूनच आज हे महाराष्ट्र बन महिला आघाडी आंदोलन करत आहे आणि सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांना आम्ही कुंकवाच्या डब्यात भेट म्हणून पाठवत आहोत इथून पुढे तरी त्यांनी शान पण यावं त्यांना की लोकांच्या भावनेशी खेळू नये कारण आज सव्वीस लोकं गेलेले आहेत म्हणजे याचा विचार सरकारने केला पाहिजे हे सरकार सर्वसामान्यांचं नाही आहे हे सरकार धनधनग्यांचं आहे अदानी आणि अडाणींच्या घशात अनेक जमिनी घालाव्या याच्यासाठी हे अनेक कायदे आणत आहेत गेल्याच आठवड्यात आम्ही जनसुराज्य जो कायदा त्याच्या त्याच्याविरोधी आंदोलन केलं होतं पण आजचं आंदोलन हे खूप घराघरातल्या महिने महिलांना भावणार आहे आणि या शिंदूरची किंमत पंतप्रधानांना कळली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हा चुटकीवर शिंदूर त्यांच्या कार्यालयाला आणि त्यांच्या हाऊसला आम्ही पाठवत आहोत त्यांचा त्यांनी स्वीकार करावा असा महिला आघाडीकडनं आम्ही त्यांना आग्रह करतो आणि पाकिस्तानशी कुठलेही संबंध कुठलेही व्यवहार ठेवून त्यांच्याशी सर्व तोडून टाकावेत ही विनंती आम्ही एक आमचे भारताचे पंतप्रधान आहेत त्यांना करत आहोत एवढेच बोलून इथेच थांबते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मॅडम एकीकडे आज भारत पाकिस्तान हा मॅच आहे संध्याकाळी आठ वाजता आणि आज राज्यव्यापी महिला आघाडीचं हे आंदोलन कुठंतरी आज लोकभावना ज्या आहेत त्या कुठंतरी डावळण्यात आल्या खरं म्हणजे आज आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आदेश दिला कारण आज आपण बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आद... माझा कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे सर्व आपले महिला आघाडी आणि सर्व शिवसैनिक याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे याचे एकमेव कारण कारण आज, आज आपण पाकिस्तान आणि इंडियाची मॅच आहे आज रात्री आठ वाजता दुबईमध्ये खरं म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर जे बॅड हल्ला झाला आपण बघितलं की सव्वीस कुटुंबांनी आपले प्रमुख लोकांना गमवलं आज जे महिला भगिनी आहेत त्यांच्या सुंदर पुसला गेला त्यानंतर ऑपरेशन सिंदूर हे केंद्र सरकारने म्हणजे युद्ध सुरू केली पण एक अवघ्या चार पाच दिवसामध्ये ट्रम्पच्या हस्त म्हणजे इंटरफिअर ते युद्ध बंद करण्यात आली आणि आपण बघतो की काही महिन्यामध्ये जेव्हा तर त्यांनी मोठी मोठी गोष्ट केली होती की के आपण कुठल्याही प्रकारचे त्यांच्यावर व्यवहार व्यवहार ठेवणार नाही कुठलाही वस्तू त्यांना पाठवणार नाही पाणी बंद करणार पण काही महिन्यामध्ये ते विसरून जे कुंकू पुसलं गेलं जे सर्व महिलांचे त्यांच्या अस्मिता कुठेतरी रस्त्यावर आणून त्या कुंकूचा विचार न करता ते संपू ते समोरचे देश आहेत पाकिस्तान ते आतंकवादी आले होते हल्ला करायला त्यांच्यावर मॅच ठेवण्यात आलेला आहे निषेध म्हणून सर्व आज आमचे जिल्हा संघटक शिंत्रे मॅडम आहेत आपले जिल्हा प्रमुख प्रवीण मात्री जे आहेत सर्व जण आम्ही सर्व जे महिला आघाडी आहेत सर्व सर्व सामान्य सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत आता आम्ही निषेध म्हणून सरकार जे ते आज आम्ही सर्व आंदोलन करण्यात आलेलं आहे